Audio Jungle.
कसं काय मंडळी, काय चालू आहे मग? असं वाटतंय की कोरोनाच्या पिरियडमध्ये ना तुम्ही चांगले असताल. आणि आता कसं आहे, मी आहे ना मॅगझिनला म्हणजे केसर किंगडमच्या इथं उभा आहे आणि मी आणि माझे मित्र म्हणजे बॉर्न फॉर फोटोग्राफी, तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितलं असेल. आणि तो आणि मी आणि अजून एक आहे रबडी, रबडी ब्लॉग्स, त्याला पण सबस्क्राईब करू शकतात. तर आत्ता आमच्याकडेच बघण्यात ते इच्छुक आहे. आणि कसं आहे, आज आमचं त्या पहिल्या ब्लॉगसारखंच आहे ना, अचानक ठरलं आहे की बेलीला जावा, जे बड वडगाव घेणांच्या इथं आहे आणि आळंदीच्या इथे आहे. म्हणजे माझं कसं आहे, कॉलेजच्या पुढंच आहे थोडं जाऊन. मी ज्या कॉलेजला होतो एम I T Alandi म्हणून आहे. चला मग आता पुढं जाऊ आणि बघू काय आपली कशी ट्रिप ठरते. मी पण पहिल्यांदा गेलेलो नाही अजून, तर बघूया. यो आपला रबडी ब्लॉग्स, हे आपले बॉर्न फॉर फोटोग्राफीवाले. ते डोंगर तर तुम्हाला माहितीच असेल की आपला पहिला व्हिडिओ ना तिथंच झाला होता, Dighi Hill's Pune. आणि हे आहे ना दत्तनगर आहे. कसं आहे, केसर किंगडमच्या समोरच आहे सध्या आम्ही. आणि आपले दोन मित्र बॉर्न फॉर फोटोग्राफी आणि रबडी ब्लॉग्स हसतायत, पण बघू नका. चला, हा कसं आहे, एकतर हा आहे ना आळंदीचा रोड आहे. तुम्हाला इथं आठवत असेल की आपण आहे ना इथे ना जेवण वाटप करत असतो. आणि हे आपलं माऊलींचं इथं मंदिर आहे, तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. इथलं पण आपला आहे ना एक नवीन ब्लॉग येईल. ज्यांनी इच्छुक आहे फक्त कमेंट करून सांगावा की यांना कधी आणावा आणि लवकरात लवकर तुमच्यासाठी आहे ना प्रयत्न करू आळंदीचा ब्लॉग आणायचा. चला आता इथं आहे ना पुढं जाऊया आपण. कसं आहे, बेली आपली वाट पाहते. इथनं स्लो मला जाऊ द्या इकडं. हे बघा, ही तीच गाडी आहे जी आहे ना तीन वर्ष आधी आहे ना जळलेली होती फार, अजून तशीच आहे. इन्शुरन्स भेटला नाही वाटतं, आहे का नाही? आणि तुम्ही सौरभ, आता इथं थोडंसं पुढे गेलं ना आपण विचारू.
काका, बेलीचं मंदिर कुठे आहे हो?
गेलं मागं.
मागं गेलं का?
हो.
अं, किती लांब आहे बरं इथनं?
घाट आहे ना घाट, घाटावर तुम्ही गेले ना वर, वर जायचं, टपरी नाही वर, ती पुढं पाटी रोड यायचं.
हा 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 बर बर चालेल. आपल्याला आहे ना कसं आहे, मित्रांना विचारून झालेलं आहे. आता मित्रांनी सांगितलंय की परत जा, आपला रस्ता चुकला होता, रस्ता चुकलो होतो, आता कळलाय. इथनं पुढून उजव्या साईडला आहे ना लिहिलेलं आहे की बेलीला हा रस्ता जातो. अरे राव, येताच गाडीपाशी आलो आपण जिथनं आपल्याला जायचं होतं, पण जाऊ द्या, काय नाही, युटर्न घेऊन आलेलोच आहे. चला जाऊ पुढं. रस्त्यावर आलोय आणि इथनं जातो आपण श्री क्षेत्र बेली वडगाव घेणं. लोकेशन तर खूप भारी वाटते, पण कसं आहे आपल्याला पुढं नाही काय हॉरर फिल्मचं वाटतंय असं एक रस्ता आहे एकदम कानाकोरा. अरे गाडी, चला महादेव मंदिरकडे चलूया. चला आपण तर इथं पोहोचलो. आता तुमच्यासाठी ना डिस्क्रिप्शनमध्ये ना या लोकेशनची ना लिंक देऊन टाकू. एकदम कठीण रस्त्यामधनं आम्ही आलोय आणि आपण आता पोहोचलेलो आहे देवाच्या ठिकाणी. नाव आहे श्री क्षेत्र महादेव बेली वडगाव घेणं. चला आता आज जाऊ महादेवांचं आहे ना दर्शन. चला आता आता खाली जाऊ. आणि हा ब्लॉग आहे ना पूर्ण आहे ना आम्हाला मराठीतच काढायचा होता. पाहू कसं आहे शेवटी पुणेकर आणि महाराष्ट्र. इथं यायच्या आधी ना आमचं आहे ना ठरलं होतं की ना वाघेश्वरला जायचं, पवना डॅमच्या इथं जे मंदिर आहे ना फक्त दहा महिने पाण्यात असतं आणि दोन महिने ना फक्त जमिनीवर दिसतं. आणि बघू.
काय काय आहे इथं?
काय तुम्ही माणसां फक्त तीनच गोष्टी नाही, आई आणि बाप आणि नाही औषध नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि आईबाप म्हणजे महादेवच आपले आईबाप आहेत पण.
अहो सर्व ठीक शब्द आहे, पण तुम्ही बोलले हो तुमची कुठे मानून तुम्ही काही घ्यासाल, इथे जे नाही ते मिळते.
<laughs> हम्म, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि अं, मी एक असं ऐकलं होतं की महादेवाचं मंदिर नेहमी अडचणीच्या ठिकाणात आहे आणि त्याचा अनुभव आला मला की खूप अशा घनदाट जंगलामध्ये मध्यभागी हे मंदिर आहे तर.
हो हो, खूप जणांच्या इथं खूप मोठं जंगल होतं, इथं बसाय जागा नव्हती,
हम्म, हम्म, हम्म. आणि कोण कोण असतं इथं?
कोणीच नसतं, एकटेच.
एकटेच? आणि भीती वगैरे वाटत नाही तुम्हाला?
अख्खं आयुष्य गेलं, कशाची भीती नाही, कशाचीच नाही.
हम्म, हम्म. काही नाही. आणि इकडं वन्य प्राणी वगैरे येत नाहीत काही?
सगळे जगात नाही ते इथेही.
हम्म, हम्म. वा वा वा.
आणि त्या सगळ्या म्हणजे मग जर आता आपण म्हणतो की जंगल असेल तर वाघ, सिंह वगैरे येतात,
सर्व गोष्टी पुष्कळ गोष्टी, पण मला धक्का नाही लावला.
तिथं आलं का कधी वाघ वगैरे कधी? खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून इथं.
खूप भारी आणि खूप चांगलं होणार.
बर.
नुसतंच भारी वाटलं नाही, खूप चांगलं. पिढ्यान पिढीचं बेचाळीस पिढ्याचा संबंध आहे.
आणि अरे वा. आणि हे मंदिराचं नाव आम्ही ज्यावेळेस मध्ये येताना बेली महादेव असं आहे, तर बेली हे कशावरनं नाव म्हणजे कसं?
हो, इथं बेलीची झाडं होती आणि ह्या दर्याचं नाव बेली,
अच्छा अच्छा, बेलीचा दारा.
बेलीचा दरा.
हम्म हम्म हम्म. आणि मग पै हम्म हम्म
आणि इथं झाडं होती आणि इथं अजिबात येता येत नव्हतं.
हम्म
इथं जे मी इथं आल्यापासून ज्या गोष्टी घडल्या ह्या गोष्टी आत्तापर्यंत हे मंदिर सोन्याचं होणार आहे.
हम्म हम्म. वा.
काही दिवसांनी. आत्तापर्यंत माझ्या वयाच्या इथपर्यंत एवढं झाले, पण हे काही दिवसांनी मंदिर सोन्याचं होणार.
आणि बाबा आता आपण बघतोय की पूर्ण महाराष्ट्रात जे सगळे मंदिरं बंद आहेत, पण महादेवाचे मंदिर असे दऱ्याखोऱ्यातले जे मंदिर आहेत ते सगळे सुरू आहेत, पण लोक येतात.
हो,
मग तुम्हाला वाटत नाही का की कोरोना वगैरे भीती वगैरे असं काय?
असं काहीच नाही, येणारही नाही ना आम्हाला होणारही नाही आणि आमच्यापासून दुसऱ्याला होणारही नाही.
अरे वा.
हो
तर तेच म्हणजे आता सध्या बघितलं ना आपण की पुण्यामध्ये वगैरे जेवढे मंदिर सगळे बंद आहेत आणि त्यामुळे आम्ही इकडे आलो की म्हटलं चल.
हो, पण तसं म्हणू नका उघडे म्हणून, पण एक लक्षात की हे मंदिर एकही दिवस बंद नसतं.
नाही नाही. अच्छा.
बघू, त्या साईडला जायचा प्लॅन होता, पण आता पुढच्या वेळेस जाऊ. आणि इथं कसं झालं आपलं की ना आपले थोडे व्हिडिओ डिलीट झाले आवाज ऐकून बघा तुम्ही. मित्रांनो, आपला व्हिडिओ संपलेला आहे. आता तुम्हाला जे विचारलं होतं की ते फोटोमध्ये काय आहे नेमकं आहे ना, ते कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना व्हिडिओ आवडलेला आहे त्यांनी ना लाईक करा, कमेंट करा आणि ना शेअर करा. शेअर असं कमून करा की ना ज्यांना माहिती नाही ही लोकेशन आणि इथे येण्याचा आनंद आणि ते.